श्री स्वामी समर्थ. ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः. बघा, पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसपासून श्रावण महिना सुरू होत आहे. त्यामुळे या श्रावण महिन्यात आपल्याला भगवान शिवशंकरांची आणि नाथ महाराजांची सेवाही करायची असते. श्रावण महिना हा भगवान शंकरांना समर्पित केलेला आहे, म्हणून या काळामध्ये, या महिन्यामध्ये आपल्याला अनेक सेवा या करायच्या असतात. आपल्याला श्रावण महिन्यात नवनाथ महाराजांच्या नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचं पारायण करायचं असतं. आपल्या जीवनातील कुठलीही अडचण असो, कोणतीही समस्या असो किंवा आपली कोणतीही इच्छा असो, ती पूर्ण करणारा किंवा विवाहासंबंधित अडचणी असतील, शैक्षणिक अडचणी असतील, भूतबाधा, पिशाचबाधा, बाहेरील बाधा अशा काही अडचणी असतील, आरोग्यविषयक अडचणी असतील, तर या सर्व अडचणींचं निवारण करण्यासाठी आपल्याला श्रावण महिन्यात नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचं पारायण करायला पाहिजे. बघा, नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ एक कल्पतरू ग्रंथ आहे, म्हणून आपल्या ज्या काही अडचणी असतील, समस्या असतील, त्यांचं या ग्रंथाच्या वाचनानं निवारण हे शंभर टक्के होणारच. बघा, ज्या घरात नवनाथ पारायण होतं त्या घरामध्ये नवनाथ महाराजांचं वास्तव्य असतं असं मानलं जातं. अशा घरांमध्ये दुःख, दारिद्र्य आणि आरोग्य समस्या कधीच राहत नाही. याचबरोबर करणी बाधा, संबंध बाधा, भूतबाधा आणि शत्रुपीडा अशा गोष्टींपासूनही संरक्षण मिळतं. म्हणूनच असं म्हटलं जातं की आपल्या जीवनात एकदा तरी नवनाथ महाराजांचं नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचं पारायण अवश्य करावं. बघा, जर तुमच्या मनात नवनाथ पारायण करण्याची इच्छा आली तर समजून घ्या की हे नवनाथ महाराजांचीच इच्छा आहे. अशा वेळी मनात कोणतीही भीती, कोणतीही शंका ठेवू नका, नियमांची चिंता करू नका. जिथे इच्छा असते तिथे मार्ग हा सापडतोच. म्हणून आपण या व्हिडिओमध्ये नवनाथ पारायण कसं करावं, पारायणाचे नियम कोणते, रोज किती अध्याय वाचावे, महिलांनी हे पारायण करावं का, पूजा मांडणी कशी करायची आणि उद्यापन कसं करायचं याबद्दल सर्व माहिती पाहणार आहोत. तर नमस्कार, मी साधना, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे सर्व व्हिडिओ आणि माहिती तुमच्यापर्यंत पोहोचून जाऊ जाईल. तर आता वळूया आजच्या माहितीकडे. तर बघा, नवनाथ पारायण करताना आपल्या मनामध्ये असंख्य विचार, असंख्य शंका या असतात. तर त्यातली पहिली शंका म्हणजे नवनाथ पारायण महिलांनी करावे का? तर बघा, नवनाथ पंथामध्ये पुरुष आणि स्त्री यांच्यामध्ये भेदभाव कुठेही केलेला नाही. श्रद्धा असलेली कोणतीही व्यक्ती नवनाथ महाराजांचं पारायण हे करू शकते. परंतु काही महिलांना पारायण करण्यास खूप संकोच वाटत असतो. त्यांना यामागे अनेक कारणे आहे, जसं की महिलांची सर्वात मोठी मोठं कारण किंवा समस्या म्हणजे मासिक धर्माशी संबंधित समस्या असते. आपल्याला मासिक धर्मा दरम्यान काही महिलांना किंवा सर्वच महिलांना पूजा करण्यास मनाई असते. त्यामुळे न नवनाथ पारायणाच्या दरम्यान जर आपल्याला अडचण आली तर स्त्रियांनी काय करायचं, तर याबद्दलही खूप मनात शंका असते आपल्या, किंवा या पारायणाशी संबंधित नियम हे खूप कठोर आहे असं काही महिलांना वाटत असतं. मा नियम खूप कठोर आहे आणि ते पाळणं आपल्याला कठीण जाईल, यामुळे महिला या पारायणापासून लांब राहतात. काही महिलांमध्ये पारायणाशी संबंधित अनेक भ्रम आणि भीती ही असते, परंतु या सर्व म शंका दूर करून आणि आपण सर्व महिलांनी नवना नवनाथ पारायण हे श्रावण महिन्यात केलंच पाहिजे, कारण हे पारायण या ग्रंथाचं वाचन खूप प्रभावी आणि फलदायी आहे. बघा, मासिक धर्म आल्यावर महिलांना पारायणाचं वाचन थांबवावं लागतं हे खरं आहे, परंतु याचा अर्थ असा नाही की आपण मग त्या पारायणामध्ये सहभागी होऊ शकत नाही किंवा आपण पारायणच करायचं नाही. बघा, नवनाथ पारायणाचे नियम जरी कठोर असले परंतु ते आपल्याला शिस्त आणि एकाग्रता शिकवण्यास मदत करतात. थोड्या प्रयत्नाने आणि श्रद्धेने हे नियम आपण सहज पाळू शकतो. बघा, नवनाथ पारायणाशी संबंधित अनेक भ्रम आणि भीती हे आपल्या मनात असतात, परंतु योग्य मार्गदर्शन आणि सकारात्मक दृष्टिकोन जर तुम्ही ठेवला ना तर तुम्ही या तुमच्या मनातील भीतीवर मात करू शकतात आणि नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचं पारायण तुम्ही करू शकता. तर बघा, नवनाथ पारायण करत असताना जे नियम आपल्याला पाळायचे असतात ते का पाळायचे असतात, तर आपली एकाग्रता साधावी, आपलं मन वाचनामध्ये लागावं यासाठी आपल्याला ते नियम पाळायचे असतात. तर पारायणासंबंधीचा सर्वात महत्त्वाचा नियम कोणता असेल तर तो ब्रह्मचर्य संबंधी. आपल्याला पारायण काळामध्ये ब्रह्मचर्याचं पालन हे करावंच लागतं. आपण जितका दिवस पारायण करणार आहोत त्या दिवसात आपल्याला ब्रह्मचर्य पाळायचे आहे. दुसरा नियम म्हणजे आपल्याला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. बघा, पारायण चालू असताना आपल्याला मांसाहार हा करायचा नाही किंवा जी व्यक्ती पारायण करणार आहे त्या व्यक्तीने मांसाहार करायचा नाही, घरातही आपल्या मांसाहार आणायचा नाही. त्यानंतर परान्न वर्ज्य करायचं आहे. आपल्याला हॉटेलचं जेवणही या दिवसात करायचं नाही, तामसी पदार्थ खायचे नाही, मसालेदार पदार्थही आपल्याला खायचे नाही. मग आपण काय खाऊ शकतो, तर आपण भाजी, पोळी किंवा दूध, फळेही खाऊ शकतो. आता पुढचा नियम म्हणजे झोपण्यासंबंधीचा नियम. बघा, पारायण काळामध्ये तुम्हाला पलंगावर किंवा बेडवर झोपायचं नाही. तुम्हाला खाली जमिनीवर किंवा फरशीवर चटई, घोंगडी किंवा सतरंजी टाकून त्यावर झोपायचं आहे. जर तुम्हाला काही आरोग्यविषयक समस्या असतील, तुम्ही खाली झोपू शकत नाही, तर अशा वेळेस तुम्ही पलंगावरील गादी किंवा बेडवरील गादी काढून त्यावर चटई, घोंगडी किंवा सतरंजी टाकून पलंगावर किंवा बेडवर झोपू शकतात. आता जर पारायण काळामध्ये किंवा पारायण करताना महिलांना मासिक अडचण आली, मासिक धर्म आला तर महिलांनी त्याच वेळेस पारायण वाचण्याचं थांबवावं. अशा वेळेस महिलांनी आपल्या घरातील इतर व्यक्तींकडून ते वाचन पूर्ण करून घ्यावं किंवा शेजारी पाजारी कुणी असेल तर त्यांच्याकडून हे पारायण करून घ्यायचं आहे, म्हणजे या ग्रंथाचं वाचन करून घ्यायचं आहे. आता बघा, पारायण काळामध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये जे वातावरण आहे ते चांगलं ठेवायचं आहे. म्हणजे आपल्या घरात भांडणं कटकटी झाला होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आपण आपलं मन हे शांत ठेवलं पाहिजे पारायण काळामध्ये. आपण पारायण काळामध्ये शांत राहायचं, शुचिर्भूत राहायचं आणि पारायण काळामध्ये आपल्या घरामध्ये आपण गोमित्राचा जास्तीत जास्त वापर करायचा आहे. बघा, थोड्या थोड्या वेळाला आपल्याला जिथे पूजा मांडली आहे तिथे गोमित्र शिंपडायचं आहे. घरात आजूबाजूला तुम्हाला गोमित्र शिंपडायचं आहे. तुम्ही किंवा तुमच्या घरातील इतर व्यक्ती बाहेर कुठेही जाऊन आल्या तर घरात येण्याआधी तुम्हाला त्यांच्या अंगावर गोमित्र शिंपडायचं आहे आणि स्वतःही गोमित्र शिंपडून घ्यायचं आहे. आपलं घर हे गोमित्र शिंपडून तुम्हाला घरामध्ये पावित्र्य राखायचं आहे. बघा, नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ खूप भव्य दिव्य ग्रंथ आहे, म्हणून या ग्रंथाचं आपल्याला पावित्र्य राखायचं आहे. बघा, आता आपण पारायण नवनाथ भक्तिसार पारायण करताना जी पूजा मांडणार आहोत ती पूजा आपल्याला आपलं पारायण पूर्ण होईपर्यंत तशीच ठेवायची आहे. उद्यापनापर्यंत आपल्याला ती पूजा हलवायची नाही. आपण नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ जेव्हा पूजेमध्ये ठेवणार आहोत तो ग्रंथ अतिशय पवित्र आणि कल्पतरू ग्रंथ आहे. आपल्याला त्या ग्रंथाचं पावित्र्य हे राखलंच पाहिजे. आणि आपण जेव्हा पोथी पूजेसमोर मांडणार आहोत ती पोथी आपल्याला पाटावर मांडायची आहे आणि ती पोथी आपल्याला हलवायची नाही. आपल्याला आसन घेऊनच त्या पोथीचं वाचन करायचं आहे. आता आता पारायण काळामध्ये आपल्याला उपवास करायची काहीच गरज नाही, उपवास करायचा नाही. पारायण करत असताना आपण दोन वेळ पोटभर जेवण करून मगच पारायण करायचं आहे. अशाने आपली एकाग्रता ही साधते, आपलं मन वाचनात लागतं. बघा, पोथीचं वाचन करत असताना आपल्याला दररोज सकाळी कपाळावर क आणि आपल्या मानेवर, छातीवर आणि पोटाला भस्म लावायचा आहे. नाथ महाराजांना भस्म अतिशय प्रिय आहे, म्हणून आपल्याला भस्म लावूनच वाचनाला सुरुवात करायची आहे. आता पारायण काळामध्ये कुणाशीही भांडण करायचं नाही किंवा मनात कोणताही राग, द्वेष, मत्सर हा ठेवायचा नाही. सकाळ संध्याकाळ आपल्या घरात जे काही पदार्थ आपण बनवणार आहोत किंवा तुम्ही जे काही पदार्थ खाणार आहात त्या पदार्थांचा नैवेद्य तुम्हाला या नवनाथ ग्रंथाच्या पोथीला किंवा पूजेला दाखवायचा आहे आणि मगच तुम्हाला जेवण करायचं आहे. तुम्हाला दररोज सकाळी आणि संध्याकाळी आरती करायची आहे. तर आरती कोणती करायची, तर बघा, गणपती बाप्पांची आरती करायची, दत्त महाराजांची आरती करायची, स्वामी महाराजांची आरती करायची, नवनाथ महाराजांची आरती करायची आणि कुलदेवीची आरतीही तुम्हाला करायची आहे.
बघा, पारायण काळामध्ये गाय आणि कुत्रा आणि किंवा कुणी भिक्षुक जर आले तर त्यांना दान करायचं आहे. तुम्हाला रोज गाईला आणि कुत्र्याला घास गाव खाऊ घालायचा आहे. तसंच कोणी याचक भिकारी तुमच्या दारात आले तर तुम्हाला त्यांना अन्नदान करायचं आहे. रिकाम्या हातानं कुणालाही तुमच्या घरून पाठवायचं नाही. बघा, पारायण काळामध्ये तुम्हाला जितका जास्त जमेल तितका जास्त ओम श्री चैतन्य गोरक्षनाथा गोरक्षाय नमः सॉरी ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः या ग्रंथाचं सॉरी या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला दिवसभरात जितका वेळा शक्य होईल तितका वेळा ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः हा मंत्र जाप करायचा आहे. बघा, नवनाथ महाराजांवर श्रद्धा ठेवून आणि मन शुद्ध करून आपल्याला हे नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण करायचं आहे. बघा, एखादा भिक्षेकरी किंवा भिकारी जर आपल्या दारात आला तर त्याला आपण अन्नदान करावं, त्याला तृप्त करूनच आपण आपल्या घरून पाठवावं. कारण नवनाथ महाराज या पारायण काळात कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्या घरी येऊन आपल्या भक्तांची परीक्षाही घेत असतात. म्हणून आपल्या दारात जे कोणी येईल त्यांना तुम्ही रिकाम्या हातानं पाठवायचं नाही, त्यांचं मन तृप्त करूनच पाठवायचं आहे. बघा, नवनाथ पारायण मुख्य चार पद्धतीनं करता येतं. तर एक पहिली पद्धत आहे ती चक्री पद्धत. तर या पद्धतीमध्ये रोज एकच अध्याय वाचायला वाचायला वाचायचा असतो. मग असे चाळीस दिवसात आपल्याला चाळीस अध्याय हे पूर्ण करायचे असतात. दुसरी पद्धत आहे तीन दिवसीय पारायण. तर आपण या तीन दिवसीय पारायणामध्ये तीन दिवसात चाळीस अध्याय वाचायचे असतात. पहिल्या दिवशी अध्याय एक ते तेरा वाचायचा असतो, दुसऱ्या दिवशी अध्याय क्रमांक चौदा ते सव्वीस वाचायचा असतो आणि तिसऱ्या दिवशी अध्याय क्रमांक सत्तावीस ते चाळीस वाचायचा असतो. आणि मग आपल्याला तिसऱ्या दिवशी किंवा चौथ्या दिवशी समाप्ती आणि उद्यापन करायचं असतं. तिसरी पद्धत आहे सात दिवसीय पारायण. या पारायणामध्ये आपण सात दिवस चाळीस अध्याय वाचायचे असतात. तर पहिल्या दिवशी एक ते सहा अध्याय, दुसऱ्या दिवशी सात ते बारा अध्याय, तिसऱ्या दिवशी तेरा ते अठरा अध्याय, चौथ्या दिवशी एकोणावीस ते चोवीस अध्याय, पाचव्या दिवशी पंचवीस ते तीस अध्याय, सहाव्या दिवशी एकतीस ते छत्तीस अध्याय आणि सातव्या दिवशी सदोतीस ते चाळीस अध्याय. आणि सातव्या दिवशी किंवा आठव्या दिवशी आपल्याला या उद्यापना या पारायणाची समाप्ती आणि उद्यापन हे करायचं असतं. आता चौथी पद्धत आहे ती नऊ दिवसीय पारायण. आपण विशेषतः श्रावण महिन्यात या पद्धतीनं पारायण करत असतो. तर या पारा या पारायण पद्धतीमध्ये आपल्याला नऊ दिवसात चाळीस अध्याय वाचायचे असतात. यामध्ये मुख्यत्वे पहिल्या दिवशी एक ते सहा अध्याय, दुसऱ्या दिवशी दोन ते पाच अध्याय, तिसऱ्या दिवशी तीन ते पा पाच अध्याय, सॉरी दुसऱ्या दिवशी दोन ते पाच अध्याय, तिसऱ्या दिवशी ती बघा सॉरी नऊ दिवसाच्या पारायणात आपल्याला पहिल्या दिवशी सहा अध्याय वाचायचे असतात, दुसऱ्या दिवशी पाच अध्याय, तिसऱ्या दिवशी पाच अध्याय, चौथ्या दिवशी पाच अध्याय, सहाव्या दिवशी पाचव्या दिवशी पाच अध्याय, सहाव्या दिवशीही पाच अध्याय, सातव्या दिवशी चार अध्याय आणि आठव्या दिवशी तीन अध्याय आणि नवव्या दिवशी आपल्याला दोन अध्याय वाचायचे असतात. आणि नवव्या दिवशी किंवा दहाव्या दिवशी आपल्याला या पारायणाची समाप्ती किंवा उद्यापन हे करायचं असतं. आता पाचवी एक पद्धत आहे ती म्हणजे एक अध्यायाचं नित्यपठण. बघा, ज्या व्यक्तींना वेळ मिळत नाही अशा व्यक्ती श्रावण महिन्यात निवडक अध्याय वाचतात. म्हणजे या नवनाथ भक्तिसार ग्रंथातील पाचवा अध्याय, दहावा अध्याय किंवा चाळीसावा अध्याय. बघा, चाळीसावा अध्यायाला कल्पतरू अध्याय असं म्हणतात, कारण यात नवनाथ महाराजांच्या चमत्कारांची आणि भक्तीची कथा आहे. म्हणून ज्यांना वेळ मिळत नसेल त्या व्यक्तींनी दररोज एकदा चाळीसावा अध्याय वाचावा आणि संकल्पपूर्वक किंवा निव्वळ श्रद्धेने हा अध्याय आपण चाळीस दररोज एकदा वाचू शकतो, त्यावर काही निर्बंध नाही. तर अशा प्रकारे आपल्याला नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचं पारायण करताना दररोज कोणते कोणते अध्याय वाचायचे आहे हे समजलंच असेल. आता नवनाथ पारायणाची पूजा कशी मांडायची, तर बघा, ज्या दिवशी आपल्याला पारायण करायचं आहे त्या दिवशी आपण लवकर उठायचं आहे. आता हे पारायण कोणत्या दिवशी करायचं, तर बघा, श्रावण महिन्यात सर्वच दिवस हे पवित्र असतात. कोणत्याही दिवशी तुमच्या जेव्हा मनात येईल तेव्हा तुम्ही श्रा नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण हे करू शकतात. विशेषतः तुम्ही सोमवारी आणि गुरुवारी हे पारायणाला सुरुवात करू शकतात. तर बघा, ज्या दिवशी तुम्हाला पारायण करायचं आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठून तुम्ही स्नान करून शुचिर्भूत व्हायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. तुमच्या संपूर्ण घरामध्ये तुम्हाला गोमूत्र शिंपडायचं आहे. तुम्हाला आधी तुमची जी नित्य देवपूजा असेल, दररोजची देवपूजा करून घ्यायची आहे. आपल्या घरातील आपल्या आईवडिलांचा किंवा जे कोणी वडीलधारी माणसं असेल त्या माणसांचा आपल्याला नमस्कार करायचा आहे. आपल्या कुलदेवाला कुलदेवीला नमस्कार करू करायचा आहे. आणि आपल्या देवघराजवळ तुम्हाला आपल्या देवघराजवळची जी जागा आहे ती स्वच्छ करायची आहे. त्या ठिकाणी थोडंसं गोमूत्र शिंपडायचं आहे आणि तुमच्या घरभरही तुम्हाला गोमूत्र शिंपडायचं आहे. ब आणि त्या जा स्वच्छ केलेल्या जागेवर तुम्हाला छोटीशी रांगोळी काढायची आहे. त्या रांगोळीवर तुम्हाला हळदी कुंकू वाहायचं आहे आणि त्या रांगोळीवर तुम्हाला एक चौरंग मांडायचा आहे. चौरंगावरती लाल वस्त्र अंथरायचं आहे आणि त्यानंतर त्या चौरंगावर तुम्हाला नवनाथ महाराजांचा फोटो ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे नवनाथ महाराजांचा फोटो असेल तर तो फोटो ठेवा किंवा नवनाथ महाराजांचा फोटो नसेल तर तुम्ही स्वामींचा फोटो ठेवला किंवा दत्त महाराजांचाही फोटो ठेवला तरी चालू शकतं. बघा, कोणत्याही पूजेची सुरुवात करताना आपल्याला सुरुवातीला दीपपूजन करायचं असतं, म्हणजे दिवा प्रज्वलित करून त्याचं पूजन करायचं असतं. म्हणून तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्याचं पूजन करायचं आहे. तुम्हाला त्या दिव्याला तो त्या दिव्यातील वात प्रज्वलित करून त्या दिव्याला तुम्हाला गंध, अक्षता, फुले, हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्या दिव्याला फूल व्हायचं आहे आणि त्या दिव्याची पूजा करायची आहे. दिवा प्रज्वलित करताना तुम्ही ओम श्री दीपदेवताभ्यो नमः असं म्हणायचं आहे. आता यानंतर त्या दिव्याची पूजा झाल्यानंतर त्याला फूल मांडायचं, फूल वाहायचं आहे आणि यानंतर तुम्हाला कलशाची मांडणी करायची आहे. एका तांब्याच्या कलशामध्ये तुम्हाला एक सुपारी, एक रुपयाचं नाणं, हळदी कुंकू, अक्षता आणि एक फूल टाकायचं आहे. या तांब्यामध्ये तुम्हाला शुद्ध जल टाकायचं आहे. त्या तांब्यात तुम्हाला पाच विड्याची पाने ठेवायची आहे. जर विड्याची पाने नसतील तर आंब्याचे पानेही तुम्ही त्यात ठेवू शकता. त्या आंब्याच्या पानांवरती तुम्हाला एक नारळ ठेवायचा आहे आणि कलशावर तुम्हाला कुंकवानं आणि हळदीनं स्वस्तिक काढायचं आहे आणि स्वस्तिक काढल्यानंतर उभ्या पाच रेषा या तुम्हाला त्या कलशावर काढायच्या आहे. रेषा काढताना खालून वरती रेषा तुम्हाला ही काढायची आहे. आता कळशाची हळद कुंकू आणि अक्षता फूल वाहून तुम्हाला पूजा करायची आहे. कलश मांडणी झाल्यानंतर तो कलश तुम्हाला पाटा जो चौरंग आहे त्या चौरंगावर तुमच्या डाव्या बाजूला आणि दत्त महाराजांच्या किंवा नवनाथ महाराजांच्या उजव्या बाजूला तो कलश स्थापन करायचा आहे. आता यानंतर तुम्हाला कलश मांडणी झाल्यावर कलशाशेजारी जोड पान घ्यायचं आहे, म्हणजे दोन पानांचा एक पान ठेवायचं आहे आणि त्या पानावर तुम्हाला सुपारी, एक नाणं, हळकुंड, बदाम, खोबरं ठेवायचं आहे आणि त्याचीही हळद कुंकू अक्षता वाहून पूजा करायची आहे. आता यानंतर तुम्हाला गणपती पूजन करायचं आहे. मग तुम्ही काय एका तामणामध्ये देवघरातील गणपतीची जी मूर्ती आहे ती ठेवायची आहे. त्या मूर्ती जर मूर्ती नसेल तर तुम्ही गणपती बाप्पाचं प्रतीक म्हणून एखादी सुपारीही ठेवू शकतात. तुम्हाला ती सुपारी किंवा मूर्ती तामणात ठेवायची आहे आणि त्या मूर्तीवर तुम्हाला शुद्ध पाण्याने आणि पंचामृताने स्नान घालायचं करायचं घालायचं आहे. गणपती बाप्पाला स्नान घालत असताना एकदा शुद्ध पाण्याने, एकदा पंचामृताने आणि परत एकदा शुद्ध पाण्याने तुम्हाला स्नान घालायचं आहे. गणपती बाप्पाला स्नान घालत असताना तुम्ही गणपती अथर्वशीर्षाचं पठण करू शकतात किंवा ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करूनही तुम्ही बाप्पांचा अभिषेक करू शकतात. आता चौरंगावरती दोन जोडपान ठेवायचे आहे. त्या जोडपानांवर थोडेसे तांदूळ गणपती बाप्पांना आसन म्हणून ठेवायचे आहे आणि त्या तांदळावर गणपती बाप्पांची स्थापना तुम्हाला करायची आहे. स्थापना केल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पाला हळद कुंकू आणि अक्षता फुलं वाहायची आहे, धूपदीप ओवाळायचा आहे. आता तुम्ही जी कोणती स्वामींची मूर्ती किंवा दत्त महाराजांची मूर्ती किंवा असेल तुमच्याकडे तर ती तामणामध्ये घ्यायची आहे. त्या मूर्तीचा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. मूर्ती चौरंगावर जोडपान ठेवून त्यावर थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती मूर्ती तुम्हाला स्थापन करायची आहे. मूर्तीचा अभिषेक करताना तुम्हाला पुरुष सूक्त म्हणायचं आहे. त्या मूर्तीला तुम्हाला गंधाक्षता, फुले, धूपदीप वा फुले वाहायची आहे, धूपदीप ओवाळायचा आहे. दत्त महाराजांना आणि स्वामींना तुम्हाला भस्म लावायचा आहे आणि स्वतःच्या मा कपाळालाही तुम्हाला भस्म लावून घ्यायचा आहे. तुम्हाला तुळशीपत्र या पूजेला वाहायचे आहे. नवनाथ महाराजांच्या नैव तुम्हाला आरती करायची आहे, नैवेद्य अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला नवनाथ महाराजांची प्रतिकात्मक स्थापना करायची आहे. तर तुम्हाला यासाठी नऊ सुपाऱ्या घ्यायच्या आहे. त्या नऊ सुपाऱ्या ठे तुम्हाला जो काही तुम्ही चौरंग पूजेसाठी ठेवला आहे, जिथे कलश स्थापना केली आहे तेथे तुम्हाला या नऊ सुपाऱ्यांची नवनाथ महाराजांचं प्रतीक म्हणून स्थापना करायची आहे. बघा, नऊ सुपाऱ्यांची स्थापना तुम्हाला करायची आहे. यावेळेस तुम्हाला पहिली सुपारी घ्यायची आहे, ती तुम्हाला तामणामध्ये ठेवून त्या सुपारीला तुम्हाला स्वच्छ पाण्याने, पंचामृताने आणि पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने स्नान घालून घ्यायचं आहे. त्या नऊ सुपाऱ्या तुम्हाला शुद्ध पाण्याने स्नान घालून, पंचामृताने आणि पुन्हा शुद्ध पाण्याने स्नान घालून नऊ सुपाऱ्या घ्यायच्या आहे. त्या चौरंगावर नऊ ठिकाणी प्रत्येक ठिकाणी दोन पान असं एक जोडपान ठेवून असे नऊ जोडपान ठेवायचे आहे. त्या जोडपानांवर तुम्हाला नऊ ठिकाणी थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. त्या तांदळांवर तुम्हाला एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि या नऊ सुपाऱ्यांपैकी प्रत्येक सुपारी तुम्हाला त्या नऊ तांदळाच्या राशींवर किंवा एक रुपयाच्या नाण्यांवर ठेवायची आहे. प्रत्येक सुपारीला गंधाक्षता, फुलं आणि बेलपत्र वाहायचे आहे आणि खालचा खाली म्हणजे हा मंत्र म्हणायचा आहे. पहिली सुपारीला तुम्ही गंध, अक्षता, फुलं, बेलपत्र वाहून पहिलं म्हणायचं आहे ओम श्री चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः. यानंतर दुसऱ्या सुपारीला गंधाक्षता आणि फुलं, बेलपत्र वाहताना म्हणायचं आहे ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः. तिसऱ्या सुपारीच्या वेळेस ओम श्री चैतन्य चरपटीनाथाय नमः. चौथ्या सुपारीला ओम श्री चैतन्य जालिंदरनाथाय नमः. पाचवी सुपारी ओम श्री चैतन्य कानिफनाथाय नमः. सहावी सुपारी ओम श्री चैतन्य भर्तरीनाथाय नमः. सातवी सुपारी ओम सातवी सुपारी ओम सॉरी सहावी सुपारी ओम श्री चैतन्य भर्तरीनाथाय नमः. सातवी सुपारी ओम श्री चैतन्य रेवणनाथाय नमः. आठवी सुपारी ओम श्री चैतन्य अडबंगनाथाय नमः. नववी सुपारी ओम श्री चैतन्य चौरंगीनाथाय नमः.
अशा प्रकारे नऊ सुपाऱ्यांची स्थापना तुम्हाला त्या चौरंगावर करायची आहे. या नऊ सुपाऱ्या म्हणजे नवनाथांचं प्रतीक आहे. बघा, यानंतर तुम्हाला चौरंगाच्या समोर एक पाट ठेवायचा आहे. त्या पाटावर एक स्वच्छ वस्त्र, पिवळं वस्त्र किंवा लाल रंगाचं वस्त्र तुम्ही अंथरायचं आहे आणि त्या वस्त्रावर तुम्हाला नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ ठेवायचा आहे. ग्रंथाला हळद कुंकू आणि अक्षता व्हायच्या आहे, फुले व्हायची आहे. ग्रंथाचाही तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. बघा, या नव नवनाथ भक्तिसार ग्रंथाच्या काळामध्ये तुम्हाला एक अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. तो दिवा तुम्हाला पारायण काळामध्ये विझणार नाही याची काळजी घ्यायची आहे. परंतु जर दिवा काही कारणास्तव विझला तर मनात कुठलीही शंका आणायची नाही. देवाची क्ष देवाला क्षमा मागून तुम्हाला परत तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. बघा, नवनाथ महाराज आणि दत्त महाराज आणि स्वामी महाराज यांच्या फोटोची तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे, त्यांना हार घालायचा आहे. पारायण काळामध्ये रोज सकाळी आणि संध्याकाळी तुम्हाला नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पा पारायण करायचं आहे, त्या ग्रंथाची पूजा करायची आहे. वाचन करताना तोंड पूर्वेकडे आलं पाहिजे, म्हणजे वाचन करणाऱ्या व्यक्तीचं तोंड पूर्वेकडे आलं पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. वाचन करताना नवनाथ महाराजांना एक आसन आणि आपल्याला एक आसन, म्हणजे वाचन करणाऱ्या व्यक्तीला एक आसन, असं दोन आसन असं आपल्याला ठेवायचे आहे. आणि नवनाथ महाराजांचं जे आसन आहे त्याचं दक्षिणेकडे तोंड येईल याची खात्री करून घ्यायची आहे. आता आपल्याला संकल्प करायचा आहे. कोणतीही पूजा संकल्पाशिवाय अपूर्ण असते. संकल्प कसा करायचा तर आपल्या उजव्या हातात पाणी घ्यायचं, त्यावर हळद कुंकू अक्षता आणि फुलं वाहायची आहे आणि हे हातात घेऊन झाल्यानंतर आपण आपली जी काही इच्छा असेल किंवा आपण सात दिवस किंवा नऊ दिवस पारायण करत आहोत ते का करत आहोत, आपली जी काही इच्छा असेल ती बो बोलून दाखवायची आहे नाथ महाराजांना. आणि यानंतर असं सांगायचं आहे की मी इतक्या दिवसांचं पारायण करत आहे, या पारायण माझ्या हे पारायण तुम्ही माझ्याकडून निर्विघ्नपणे करून घ्या, सगळ्या सेवा माझ्याकडून करून घ्या आणि मा तुमची जी काही इच्छा असेल ती पूर्ण करून घ्या असं बोलून आपल्या हातातील त्या ता अक्षता जे फुलं आहे ते आपल्याला एका भांड्यामध्ये सोडून द्यायचं आहे. बघा, दररोज वाचन झाल्यानंतर ग्रंथाची आरती करायची आहे. सकाळी आणि संध्याकाळी तुम्हाला आरती करायची आहे. ग्रंथाला किंवा पूजेला नैवेद्य हा तुम्हाला दाखवायचाच आहे. अशा प्रकारे नवनाथ भक्तिसार पारायण ग्रंथाचं पारायणाची पूजेची मांडणी तुम्हाला करायची आहे आणि या पूजेच्या मांडणीचं आणि ग्रंथाचं तुम्हाला पावित्र्य राखायचं आहे. त्यावर तुम्हाला सतत गोमूत्र शिंपडायचं आहे. घरात किंवा घराच्या बाहेर तुम्हाला गोमूत्र हे शिंपडायचं आहे. का नवनाथ पा महाराजांचं पारायण करत असताना मनात कुठल्याही प्रकारचे प्रश्न किंवा शंका ह्या आणायच्या नाही आणि अगदी नि अगदीच भक्तिपूर्वक आणि श्रद्धेने, पूर्ण श्रद्धेने आपल्याला हे पारायण करून घ्यायचं आहे आणि नक्कीच नवनाथ महाराज तुमच्या मनातील ज्या काही इच्छा असतील त्या पूर्ण करून तुम्हाला काहीतरी साक्षात्कार या पारायणाच्या काळामध्ये नक्कीच देतील आणि तुमच्या सर्व कुटुंबावर त्यांचा आशीर्वाद हा सदैव ठेवतील. बघा, पारायणाच्या सात दिवस किंवा नऊ दिवस झाल्यानंतर ज्या दिवशी तुमचं उद्यापन असेल, नवव्या दिवशी उद्यापन आलं किंवा सातव्या दिवशी उद्यापन आलं तर तुम्हाला तुम्ही नऊ दिवसाचं पारायण केलं असेल तर नवव्या दिवशी किंवा दहाव्या दिवशीही उद्यापन करू शकतात. उद्यापनाच्या दिवशी तुम्हाला नऊ लहान बालकांना जेवण द्यायचं आहे. समजा नऊ लहान बालकं नाही मिळाली, जर तुमच्याकडे नसेल लहान बालके, बालके म्हणजे मुलं, मुलांना जेवण द्यायचं आहे. जर तुम्हाला नऊ मुलं नाही मिळाली तर तुम्ही एका मुलालाही जेवण देऊ शकतात. त्या मुलाला जेवण देऊन त्याचा यथासांग तुम्हाला पूजन करायचं आहे. त्या मुलाला तुम्हाला काही दक्षिणा देता आली तर दक्षिणा द्यायची आहे. त्या मुलाचं तुम्हाला पाय धुवून घ्यायचे आहे, त्याला गंध अक्षता लावायची आहे आणि त्या मुलाला तुम्हाला जी काही तुमचे मनोभावे दक्षिणा देता येईल ती दक्षिणा द्यायची आहे आणि जेवण का घालायचं आहे. पारायणाच्या उद्यापनाच्या दिवशी तुम्हाला नैवेद्यामध्ये पुरणपोळी तुम्ही करू शकतात किंवा डाळ भात भाजी पोळी ही करू शकतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नाथ महाराजांच्या आवडीचा पदार्थ तुम्हाला बनवायचा आहे आणि तो पदार्थ म्हणजे तुम्हाला उडदाचे वडे उद्यापनाच्या दिवशी बनवायचेच आहे. उडदाच्या वड्यांचा नैवेद्य तुम्हाला नाथ महाराजांना दाखवायचा आहे. बघा, तुम्हाला या पारायणाचं उद्यापन तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळीही करू शकतात आणि दिवसभरात तुम्ही कधीही वाचन करू शकतात. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या दिवसा या वेळेत तुम्ही पारायणाचं वाचन करायचं नाही, हा दत्त महाराजांच्या भिक्षेचा काळ असतो म्हणून. बाकी तुम्हाला दिवसभरात जेव्हा शक्य होईल तेव्हा या पारायणाचं वाचन केलं तरी चालतं. बघा, उद्यापनाच्या दिवशी तुम्हाला महानैवेद्य बनवायचे असतात. तर या महानैवेद्यात पाच मा नैवेद्य तुम्हाला बनवायचे असतात. पहिला नैवेद्य नाथ महाराजांचा, दुसरा नैवेद्य तुमच्या घरातील देवतांचा, तिसरा नैवेद्य तिसरा चौथा दत्त महाराजांचा आणि एक नैवेद्य जो असतो तो गाईसाठी तुम्हाला करायचा असतो. अशा प्रकारचे पाच नैवेद्य तुम्हाला तयार करायचे असतात. बघा, हे पाच नैवेद्य तुम्हाला आरती करण्याच्या आधी, उद्यापनाच्या दिवशी आरती करण्याच्या आधी देवघरासमोर किंवा पूजेसमोर ठेवायचे आहे. आरती झाल्यानंतर थोडा वेळ ते नैवेद्य तसेच तुम्हाला पूजेसमोर ठेवायचे आहे. त्यातील एक नैवेद्य तुम्हाला गाईला लगेच खाऊ घालायचा आहे आणि उरलेले बाकीचे चार नैवेद्य तुम्ही किंवा तुमच्या घरातील जी काही माणसे असतील त्यांनी प्रसाद म्हणून ते पाच न चार नैवेद्य ग्रहण करायचे आहे. बघा, अशा प्रकारे पूर्ण श्रद्धेने आणि भक्तीने आपल्याला या नवनाथ ग्रंथाचं पारायण करायचं आहे. उद्यापनाच्या दिवशी तुम्ही खीर किंवा मुगाच्या डाळीची खिचडीही बनवायची आहे.
तर अशा प्रकारे नवनाथ महाराजांच्या नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण या श्रावण महिन्यात सर्वांनी नक्कीच करा आणि नवनाथ महाराज त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव राहू देतील. बघा, या ग्रंथाचं पारायण केल्याने आपल्याला जी काही भूतबाधा, पिशाच बाधा, बाहेरील ज्या काही दोष असतात किंवा करणी बाधा असते, या बाधांपासून आपलं आणि आपल्या कुटुंबाचं, आपल्या घराचं संरक्षण होतं. बघा, नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ जरी आपल्या घरात जरी असला ना तरी आपल्या घरावर कोणत्याही प्रकारच्या वाईट शक्तींचा प्रभाव हा होत नाही. इतका भव्य आणि दिव्य हा ग्रंथ आहे आणि या ग्रंथाच्या वाचनाचे अनुभवही तितकेच भव्य दिव्य आहे. त्यामुळे या श्रावण महिन्यात सर्वांनीच नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण हे करायचं आहे. बघा, या व्यतिरिक्त तुमच्या जर काही समस्या असतील, काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा आणि तुम्हाला या ग्रंथाच्या पारायण काळात जर काही अनुभव आले किंवा काही साक्षात्कार झाले तर तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. झालेली माहिती स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.